मी सावित्री बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनही चालत नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायेगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव नावाच्या माणसाशी झाला आणि मला हळूहळू कळू लागलं की ज्या माणसाशी माझा विवाह झालाय तो माणूस साधासुधा नसून जगाला ऊर्जा देणारा व क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांना उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती. त्या काळी बायांना उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बायांच्या जातींना आपण बरं व आपल्या घरातील माणसं, स्त्री पुरुष, उच्च नीच असा लय भेदभाव होता. त्या सर्वांवर एकच एकच उपाय म्हणजे ते शिक्षण. शिक्षणाचा ध्यास खुळा ज्योतिरावांच्या मनात, ज्योतिरावांच्या मनात. ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना, ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फराड नावाच्या मॅडम म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated, so educated womens first, because is womens educated, all the house educated. तुम्ही स्त्रियांना बाहेर पडू देत नाहीत ना? तुम्ही स्त्रियांना बाहेर पडू देत नाहीत ना? So bad, so bad, Mister Phule, so bad." झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार." झाला माझा अभ्यास सुरू. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बेक बे, बेदुन चार, बेत्रिक सहा हा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले, काव्य सुद्धा रचू लागले. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले, काव्य सुद्धा रचू लागले. 1 जानेवारी आणि 1 जानेवारी होय शनिवारी, 1 जानेवारी आम्ही पुण्यामध्ये भिडेवाड्यात पहिली शाळा सुरू केली आणि मी तिथली पहिली शिक्षिका व पहिली मुख्याध्यापिका सुद्धा झाले. आणि शेपट्यासारखे जगलात तर काम तमाम होईल. शेपट्यासारखे जगलात तर काम तमाम होईल. जर वाघासारखे जगलात तर नाव होईल. जर वाघासारखे जगलात तर नाव होईल. अहो, एखादा सर्वसामान्य माणूस शिक्षण केल्यास धर्म बुडवला, धर्म बुडवला असं म्हणतात. धर्मासाठी माणूस असतो का माणसासाठी धर्म असतो? अहो, शाळेत जाताना अंगावर शेण फेकलं. अहो, शाळेत जाताना अंगावर शेण फेकलं, थुकले तरी मी सहन केलं, दगड मारले तरी मी सहन केलं. आता माझ्या अंगातील सहनशक्तीचा अंत झाला आहे. एक माणूस माझ्यासमोर येऊन म्हणतो, "ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोराबाळांना शिकवण्याचं बंद कर. अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे का ते शिक्षण?" त्याला माहित नसावं की आम्ही ज्योतिराव परिवारांची पत्नी आहोत. त्याला माहित नसावं की आम्ही ज्योतिराव परिवारांची पत्नी आहोत. अशी घेतली आणि सनकन लावली आणि सुनावलं, "आज आलास थोबाड फुटले, आज आलास थोबाड फुटले. पुन्हा आलास ना तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल, तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल." स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती बळी बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला, ती त्याच्यात सती द्यायचा. आपला नवरा वारला, तिच्यात तिचा काय दोष? या सर्वावर आम्ही एक काम केलं. इंग्रजांनी सतीबंदी प्रथा चालू केली. इंग्रजांनी सतीबंदी प्रथा चालू केली आणि त्यानंतर आम्ही एका विधवा महिला काशीबाई हिचा मुलगा दत्तक घेतला, ते म्हणजे यशवंत. यशवंताच्या तुरु तुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरभरून गेलं आणि आम्ही त्याला मोठं केलं आणि मोठ्यापणी डॉक्टर बनवलं. अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती. अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती. मी यशवंताला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं. यशवंतने सुद्धा तसेच केले. यशवंतने पुण्यामध्ये हॉस्पिटल उभारले. आम्ही रुग्णांचा उपचार केला. पण प्लेग संसर्गत रोग कधी ना कधी तो आम्हाला पण होणार होता. जगलो आम्ही समाजासाठी, जगलो आम्ही समाजासाठी, तर मरण पत्करावं लागलं तरी आम्ही तयार आहोत, तयार आहोत. सावित्रीबाईंची सावित्री झाले, सावित्रीबाईंची सावित्री झाले, सावित्रीबाईंची सावित्री माय झाले, सावित्रीबाईंची सावित्री माय झाले. आम्ही आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. सती प्रथा या सर्वावर आम्ही मात केला. सती प्रथा या सर्वावर आम्ही मात केला. आणि आनंद, कारण आनंद होता आयाबाया शिकण्याचा. म्हणूनच म्हणते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खेचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा, आपल्या देशाची साक्षरता वाढवा. एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो. एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो. पण एक मुलगी शिकली ना ती सगळ्या घराण्याला शहाणी करते. एक मुलगी शिकली ना ते सगळ्या सगळ्या घराण्याला शहाणी करते. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा व आपल्या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.
गाव मधलं.